झटपट तयार होणारे उकडीचे मोदक. यासाठी मी गव्हाचं पीठ घेऊन त्यात चिमूटभर मीठ टाकून घेतलं आहे. दूध आणि पाणी मिक्स करून मऊ अशी कणिक आपल्याला लावायची आहे. यामुळे आपले मोदक मऊ येतात. यानंतर पॅनमध्ये तूप टाकून घेऊन खवलेला नारळ टाकायचा आहे. इथे मी ओला नारळ यूज केलेला आहे. गूळ टाकून घेऊन जायफळ आणि वेलची पावडर टाकून मऊ असं सारण तयार करून घेऊया. यानंतर कणकेचे छोटे छोटे असे गोळे तयार करून घ्यायचे आहेत आणि बारीक अशी पारी आपल्याला लाटायची आहे. त्यात सारण भरून घेऊन छान अशा कळ्या पाडून मोदक बनवून घेऊया. ज्यांना कळी पाडायला जमत नसेल त्यांच्यासाठी ही एक सोपी पद्धत मी दाखवलेली आहे. ज्यांना तांदळाच्या पिठाची उकळ काढून उकडीचे मोदक येत नसतील या पद्धतीने तुम्ही बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. खूप झटपट अशी रेसिपी आहे. कळ्या न पाडता या पद्धतीनेही तुम्ही मोदक तयार करू शकतात. यानंतर चाळणीला तूप लावून घेऊन 5 ते 10 मिनिटं वाफेवर आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहेत. खूप झटपट तयार होणारी रेसिपी आहे. मोदक आपले तयार आहेत. साजूक तूप टाकून गणपतीला नैवेद्य द्या आणि तुम्हीही खा. Please like and subscribe my channel.